हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन एका व्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आहे शनिवार, सॉरी शुक्रवार. <laughs> शुक्रवार आहे, उद्या शनिवार आहे. उद्या यांचं स्कूल आहे, ते डोक्यात येत आहे. आता तुझा मेसेज नाही आला अजून, आता आधीचा आलाय. आधीचा आहे म्हणल्यावर तुझा असणार आहे स्कूल. टीचर बोलल्या का स्कूल आहे उद्या काय?
टीचर आज आमची ॲबसेंट.
हा, अरे
दुसरी फर्स्ट एडची झालेली दुसरी.
होय, मग हे टिफिन खाती तू? खा ना थोडासा, मी ब्रेड बनवते, खा थोडा. तर आराध्याने आज टिफिन थोडं रिटर्न आणलाय अर्धा, कारण म्हणती वेळच नाही मिळाला.
आज ग्रीन हे आहे ना, मग मी घालते ग्रीन.
ग्रीन आहे हो, हा ग्रीन घाल. ग्रीन कलरचा टी शर्ट आहे ना, नाहीतर ते टॉप घाल दुसरा. तर आराध्याला बघा आज 6 वेगवेगळी पानं आणायला लावलेली आणि हे एक बनवायसाठी. तर तिने एवढा फेविकॉल लावलाय, एवढा फेविकॉल लावलाय की ते पानच चिपकलेलं. आता मी काढून सुकत घातलंय. तिला कळतच नाही थोडा, मी किती वेळा सांगते की थोडा लावत जा, तरी पण ते गम दिला तो पण 2-3 वेळा हरवला, म्हणून आज फेविकॉल दिलेला. तर लय तिने लावलाय त्याच्यामुळं.
मम्मा, हा एक अजून दुसरा ग्रीन कलरचा आहे ना तो.
पॅन्ट असू दे कोणती पण, शर्ट ग्रीन कलरचा घाल, ते नको घालू. आता किती वेळ राहिलाय, संध्याकाळ झाली तर 6:45 वाजले. तर आज लेट का ग झाला यायला?
अगं ट्रॅफिक.
ट्रॅफिक होता. तर आराध्याचा आज पेपर होता, की याच्यामध्ये हा पेपर इग्नाइटेड माइंड लॅबचा. तर गेल्या वर्षी ह्याच एक्झाममध्ये तिला गोल्ड मेडल भेटलेलं. तर आज तोच पेपर होता. आता बघूया आता काय होतंय. आता मी बघितलं तर 2-3 चुकले, ती चुकले आराध्याचे. मग आता काय माहित काय होतंय, जाऊ द्या, तिनं सोडवलंय तर चांगलं. तर आज मी काहीतरी गोड पदार्थ मस्त असा ह्यांच्या आवडीचा बनवणार आहे. तर काय बनवणार आहे ते बघण्यासाठी ब्लॉग कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा, काय मी बनवते, कसं असं रेसिपी पण दाखवणार आहे. तर लेट झालाय ऑलरेडी, आराध्याला भूक लागली आहे, तिला आता ब्रेड बनवून देते. सगळे ब्रेड खाऊन जा, मी तिला ब्रेड बनवून देते आणि मग कंटिन्यू करते. तर मी आज बनवते रताळ्याच्या घाऱ्या. आता उपवास चालू झालेत नवरात्रीचे आणि रताळी भरपूर बाजारात आले. तर त्या दिवशी 1 किलो रताळे घेतले होते मी, त्याच्यातले 2 ठेवलेत आणि बाकीचे सगळे शिजायला घातले. चांगले शिजवले आणि त्याच्यामध्ये गूळ टाकलाय, गूळ खिसून टाकलाय मी, काळा गूळ आहे हा. तर 1 किलोला म्हणजे थोडे कमी रताळे आहेत, ते अगोदर स्मॅश करून घेतले त्याची साल काढून आणि त्याच्यानंतर खिसलेला गूळ जो होता तो मिक्स केला चांगला. आता ह्याच्यातल्या सगळ्या गाठी मोडायच्यात, गुळामध्ये तर गाठ नसणार आहे खिसून घेतल्यामुळे, पण जे रताळा आहे त्याचं पण सगळं आपलं स्मॅश करून घ्यायचं.
तर इथे ना मला वाटलं की थोडासा गूळ कमी पडेल, थोडंसं मी चाखून बघितलेलं, त्याच्यामुळे मी परत थोडासा गूळ खिसला. अर्धा किलो गूळ आणला होता मी, तर परत थोडासा गूळ खिसला आणि परत ते मिक्स करून घेतलं. तर रताळी पण गोड असतात, त्याच्यामुळे अर्धा किलो पण नाही गूळ घातलेला, थोडासा अजून बाकीच आहे. तर ते चांगलं मिक्स करून घेतलं, थोडंसं पाणी सुटतं त्याला. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकली कलरसाठी, तर हळद टाकायची, छान वाटतात घाऱ्या दिसायला छान होतात. ते चांगलं परत एकदा मिक्स केलं, वेलची पावडर टाकली आणि भरपूर अशी वेलची पावडर टाकली, कारण वेलची गोड ह्याच्यामध्ये वेलची खूप छान लागते, त्यामुळे जास्त टाकली पावडर. परत ती एकदा मिक्स करून घेतली आणि ज्या ताटात मी गूळ खिसलेला तो गूळ खूप असा चिकटलेला ताटाला आणि आपल्या खिसणीला पण, त्याच्यामुळे त्याचं पाणी म्हणजे ताटामध्ये हे केलेलं थोडंसं गुळाचं पाणी धुवून ते गुळाचं. आणि आता इथं गव्हाचं पीठ चाळून घेते मी. आता याच्यामध्ये बसेल तेवढं टाकायचं गव्हाचं पीठ, जसं आपण चपातीला पीठ मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं चांगलं, जेवढं बसेल तेवढं टाकायचं. आता मी ते गुळाचं थोडंसं नॉर्मल पाणी आहे ते पण टाकणार आहे, पण ते लास्टला मी टाकणार आहे, अगदी ह्याच्यातच मळून घेते. तर पीठ मळल्यानंतर 10 ते 15 मिनटं आपल्याला भिजत ठेवायचं आणि नंतर घाऱ्या करायच्यात. तर आता पीठ चांगलं मळून घेते बघा, भरपूर पीठ बसतं. आणि काय होतं, गूळ आपण पाण्यात विरघळून मग पाणी ते टाकलं ना तर कसं गोडीचा पण अंदाज नाही लागत आणि पाण्यामुळं मग जास्त पीठ रताळ्याच्या घाऱ्या आहेत म्हणा असं एवढं वाटत नाही टेस्टला, त्याच्यामुळं मग डायरेक्ट गूळ खिसूनच असं पीठ मळून घ्यायचं, पाण्यात नाही ठेवायचा गूळ.
होतं.
तर पीठ मळून घेतलं चांगलं, एवढं पीठ झालं बघा. आणि आता हे झाकून ठेवते 10-15 मिनटं, तोपर्यंत माझी भांडी खूप पडली तर भांडी घासून घेते. तर घाम बघा, हे बघा एवढं भयंकर गरम होतंय ना, नुसतं पीठच मळलंय आणि पीठ मळस्तवर एवढा घाम आलाय. तर आता भांडी घासून घेते. आता भांडी घासायचेत, बेसिंग पूर्ण भरलंय बघा. तर भांडी घासून घेते तोपर्यंत पीठ पण भिजल, 15 मिनटं तरी, 15-20 मिनटं तरी भिजलं पाहिजे. आणि नुसतंच आता घाऱ्या कशा खायच्या म्हणून डाळ भात पण करते, कोणाला काय आवडेल ते खाईल, म्हणजे डाळ भात लावते पटकन आणि नंतर मग आपण घाऱ्या करूयात. तर पीठ भिजवून घेतलं आणि आता घाऱ्या बघा लाटून घेतल्या आणि असे होल करायचे छोटे छोटे त्याला. तर इथं पिठा थोडंसं लावून मग मी लाटत होते. काही वेळेला प्लॅस्टिकच्या कागदावर पण थापायच्या किंवा थापून पण होतात, पण त्याला खूप वेळ जातो त्याच्यामुळं ना, आणि लय पीठ होतं त्याच्यामुळं मग मी थोडंसं पीठ लावून लाटल्या सगळ्या. त्याच्यानंतर ह्यांना आल्या आल्या लय भूक लागलेली, मग त्यांना पहिलं जेवायला दिलं. इथं डाळ बनवली, डाळ भात होता आणि घाऱ्यांबरोबर दुधाबरोबर खाल्ल्या, दुधाबरोबरच खातो आम्ही.
तर त्यांचं झालं मग मी जेवाय घेतलं. तर एवढ्या सगळ्या घाऱ्या करायला मला 9:45 वाजले आणि मग मी जेवायला घेतलं मला. आणि आधी राजा आराध्या फिरत फिरत त्यांनी थोडंफार खाल्लेलं आणि मी बिग बॉस बघत बघत आता जेवायला घेतलं आहे. तर काय माहीत का म्हणून तर माझ्या डोळ्यातनंच पाणी येत होतं, डोळ्यांची आग आग होत होती लय, म्हणजे कंटिन्यू गॅस पुढं उभे होते म्हणून का काय काय माहिती, त्यामुळे असं डोळं झालेलं. तर त्याच्यानंतर मी जेवले वगैरे, बिग बॉस बघितलं आणि त्याच्यानंतर आरामशीर माझं काम चाललं आहे. 11 सव्वा अकराच्या पुढं, 11:15 वाजून गेलेले आणि त्या सगळ्यांना उरकून दिलं अंथरूण वगैरे करून. ती तिघं पण झोपले होती आणि माझा इथं एकटीचा कारभार चाललेला आता भांडी घासायचा. तर बिग बॉस वगैरे बघितलं पूर्ण आणि त्याच्यानंतर आमच्या दोघांचं जरा अशीच मस्ती मस्ती सगळ्यांची चाललेली. आराध्या हे त्याच्यातलाही वेळ गेला. माझं एकदा तोंड चालू झालं की बंद नाही होत. मग आमचं थोडंसं चाललेलं बाचाबाची, त्याच्यामध्ये एवढा वेळ झाला ना, मग मी लागले भांडी घासायला. आणि मगाशी मी पूर्ण जे भांड्याची जाळी होती तेवढी भरून सगळी भांडी घासलेली, टिफिन वगैरे. आणि आत्ता बघा तरी पण एवढी भांडी साचलेत. कुठनं एवढी भांडी पाडतात मलाच काही कळत नाही. तर फक्त जेवणाचीच होती आमच्या सगळ्याची आणि यांचा टिफिन होता, तरी पण बेसिंग भरलेलं, कुकर वगैरे, डाळ शिजवलेली, एवढं भांडी होती. आणि मला हे उरकता उरकताना 12 वाजले. ते म्हणले तुझं तू उरक बाई, तू 12-1 वाजेपर्यंत बस, आम्हाला काय हातरून करून दे, कारण त्यांना सकाळचं लवकर उठायचं असतं, जिमला वगैरे जातात त्यामुळं. आणि मग म्हणतात झोप नाही होत, त्यामुळं मग मी लागले कामाला. आणि मग मी काय करते, मला कंटाळा आला ना की मग मोबाईल लावते. मोबाईलला एखादा यूट्यूबवरचा व्हिडिओ लावायचा जो आवडेल तो, आणि मग ते बघत बघत भांडी घासायची. त्यामुळं कधी भांडी होऊन जातात कळत पण नाही. तर ह्यांनी डाळ भात केलेला असून ना, भाताबरोबर ह्यांनी खाल्लेलं तूप आणि चटणी, तर ते तुपाचं सगळं चिकटलेलं ताटाला, त्यामुळं ताटात काय केलं, गरम पाणी ओतलं आणि ते गॅसवर ठेवलं, म्हणलं म्हणजे घासायला येईल. मला तसं अजिबात आवडत नाही, तसंच काथ्यानं मी कधीच घासत नाही. मटणाचं जरी कालवण केलं ना तरी पण ते बघा कधी कधी असं चिकट होतं भांडी, तर मी गरम पाणी त्याच्यासाठी करते. आधी गरम पाण्याने धुवून घेते स्वच्छ भांडी आणि मगच काथ्यानं घासते. काय माहीत मला सवयच येते पहिल्यापासून. तर लग्नाच्या अगोदर तर आमच्या इकडे फक्त भोपळ्याच्याच घाऱ्या केलेल्या मी बघितलेल्या, पण इकडे आल्यानंतर रताळ्याच्या शिकल्या आणि भोपळ्याच्या विसरून गेले, म्हणजे कधी केल्याच नाहीत अजूनपर्यंत मी भोपळ्याच्या घाऱ्या. रताळ्याच्याच करते, सोप्या पण पडतात आणि दुसऱ्या कशाच्याच बाकी केलेल्या नाहीत. केळाच्या पण कोणी कोणी करतं, काकडीच्या पण करतं, पण त्या कधी मी टेस्ट पण केल्या नाहीत आणि केल्या पण नाहीत. फक्त रताळ्याच्याच घाऱ्या आता मी बनवते, कारण सगळ्यांना त्याच आवडतात इथं. तर मला डाळ पहिल्यांदा एवढी काय चांगली बनवायची यायची नाही, म्हणजे वरण, आणि आत्ता आता चांगलं जमायला लागलं आहे मला. एखाद्याचं बघितलं ना आपण कसं करतंय, त्याच्यानंतर सेम केले ना बरोबर जमतं. तर तसंच आता मला चांगली डाळ जमायला लागली आणि ह्यांना आजची डाळ लय आवडलेली. तर इथं मूग भिजत घातले सकाळच्या टिफिनसाठी आणि चणे पण घातलेत, म्हणलं टिफिनला देता येतील शिजवून. इथं मच्छरची अगरबत्ती लावलेली, कारण मच्छर लय चावत्यात भांडी घासताना, पाय सगळे फोडून खातात. तर असा होता आजचा छोटासा व्लॉग. यांच्यासाठी मी मस्त गोड पदार्थ बनवलेला.
व्लॉग आवडला असेल तर नक्की व्लॉगला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.